नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शक्तीपीठ महामार्गात राजकारण आणाल तर याद राखा, मुख्यमंत्र्यांचा विरोधकांना इशारा. फडणवीस यांच्या धमकीमुळे आमची झोप उडाली, आता आमचे काय होणार? मुख्यमंत्र्यांच्या इशाऱ्याला शरद पवारांचा खोचक टोला. आमच्या एका वहिनींचा भाजपने प्रवेश करून घेतला, घरात फूट पाडली, पश्चाताप होणार, खासदार विशाल पाटलांचा हल्लाबोल. आणि जम्मू काश्मीरमध्ये उधमपूरमध्ये चकमक, एका दहशतवाद्याचा खात्मा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आंतरराष्ट्रीय शिक्षण क्षेत्रात विद्यार्थ्यांच्या स्वप्नांची क्षितिजे विस्तारण्यासाठी तसेच मुलांना जर्मनी या देशात उच्च शिक्षणाच्या संधी उपलब्ध व्हाव्यात या हेतूने बीड येथील श्री भगवान इंग्लिश स्कूल येथे भाषा अकॅडमी पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने परदेशी भाषा अभ्यास केंद्र सुरू होणार आहे. जागतिक स्तरावर जर्मन भाषेचे महत्त्व लक्षात घेता श्री भगवान इंग्लिश स्कूलने जर्मन भाषा शिकवण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर संध्याताई घुगे म्हणाल्या की जर्मन भाषेतील विविध कोर्सेस हे बीड जिल्ह्यातील सर्व शाळा व महाविद्यालयीन विद्यार्थी तसेच जर्मन भाषा शिकण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी उपलब्ध होणार आहेत. या परदेशी भाषा केंद्राचे उद्घाटन दिनांक 5 जुलै 2025 रोजी होणार आहे. तरी इच्छुकांनी सदर कार्यक्रमास उपस्थित राहून मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. पाटोदा तालुक्यातील वडझरी येथील प्राथमिक आश्रमशाळेतील शिक्षकांनी आपल्या मागण्यांसाठी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुटुंबांसह पुन्हा एकदा उपोषण सुरू केले आहे. ज्ञानदानासाठी कार्यरत असलेले शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना मानसिक आणि आर्थिक त्रास देऊन पिळवणूक केली जात असून प्रशासकीय अधिकारी हे बड्या लोकप्रतिनिधींच्या धाकात राहून नियमात असलेली कामे टाळत आहेत. प्राथमिक आश्रमशाळा वडझरी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड येथील कर्मचाऱ्यांची संच मान्यता होण्यापूर्वी बीड जिल्ह्यातील अतिरिक्त कर्मचारी समायोजनाची प्रक्रिया पार पाडली आहे, परंतु वडझरी येथील अतिरिक्त कर्मचाऱ्यांचे समायोजन झालेच नाही. तसेच कर्मचाऱ्यांचे वेतन जाणीवपूर्वक दिले जात नाही. विवाह झालेल्या प्रवेश विद्यार्थिनीच्या नावाने परिपोषण दिले जाते. उपोषणाच्या माध्यमातून शासन दरबारी शिक्षकांना भ्रष्टाचाराचा पाढा वाचावा लागतो हे दुर्दैव असल्याचे म्हटले जात आहे. 2 दिवसांपूर्वीच धारूर घाटात एक कार तब्बल 300 फूट खोल दरीत पडल्याची घटना ताजी असतानाच आज गुरुवार दिनांक 26 जून रोजी दुपारी धारूरकडून माजलगावकडे तेल घेऊन जाणारा टँकर धारूर घाटात आल्यानंतर ब्रेक निकामी झाल्याचे लक्षात येताच चालकाने प्रसंगावधान दाखवून सदरील टँकर हा वरच्या दिशेने डोंगरावर घातला. त्यामुळे तो टँकर रस्त्यावरच पलटी होऊन त्यातील तेल रस्त्यावर पसरले. त्यामुळे वाहतूक ठप्प झाल्याने वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. तर धारूर पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक श्री देविदास वाघमोडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. या अपघातामध्ये टँकर चालक जखमी झाला आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. माजलगाव येथील सुप्रसिद्ध लेखक श्री प्रदीप कुलकर्णी यांचा प्रतिलिपीच्या वतीने प्रतिलिपी क्रिएटर्स म्हणून गौरव करण्यात आला आहे. प्रतिलिपीच्या वतीने प्रतिलिपी क्रिएटर्स प्रोग्राम 3चे आयोजन डिसेंबर 2024 पासून करण्यात आले होते. या प्रोग्राममध्ये लेखक प्रदीप कुलकर्णी यांनी त्या तिघी ही कादंबरी क्रमशः प्रकाशित करून सहभाग घेतला होता. 50 पेक्षा जास्त भाग प्रकाशित करण्याचे एक आवाहन प्रतिलिपीच्या वतीने देण्यात आले होते. प्रदीप कुलकर्णी यांनी तब्बल 103 भागांची ही कथा मालिका ठरवून दिलेल्या मुदतीत पूर्ण केली. ही कादंबरी वाचकांना खूप आवडल्याने या कादंबरीचे वाचकांकडून उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले. त्याबद्दल प्रतिलिपीच्या वतीने कुलकर्णी यांचा गौरव करून त्यांना सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. त्याबद्दल कुलकर्णी यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. केज तालुक्यातील चिंचोली माळी येथील संपत शिवाजी राऊत या 30 वर्षीय तरुणाचा दुचाकी अपघातात मृत्यू झाल्याची घटना काल बुधवार दिनांक 25 जून 2025 रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. संपत राऊत हा बुधवारी सायंकाळी 4:30च्या सुमारास आपल्या दुचाकीवरून केजकडे जात असताना टाकळी शिवारातील एका वळणावर त्याची दुचाकी रस्त्यालगत असलेल्या झाडाला धडकून झालेल्या अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच केज पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह केज उपजिल्हा रुग्णालयात हलवला. संपत राऊत याने 2 वर्षापूर्वी गावातीलच दुसऱ्या समाजातील मुलीसोबत आंतरजातीय विवाह केला होता. या विवाहामुळे त्याचे सासरच्यांशी संबंध तणावपूर्ण होते. बुधवारी दुपारी सासरच्या मंडळीशी त्याचे भांडण झाले होते. त्यानंतर ते केज पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात तक्रार देण्यासाठी निघाले होते. ही माहिती मिळताच संपत दुचाकीने केजकडे निघाला होता, परंतु वाटेतच त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे संपत याच्या मृत्यूबाबत घातपात असण्याची दाट शक्यता त्याच्या कुटुंबियांकडून वर्तवली जात आहे. बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखण्यासाठी बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्या संकल्पनेतून आणखी एक महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. बीड जिल्हा पोलीस दलाकडून समाधान 48 ही योजना सुरू करण्यात येत आहे. या योजनेचा उद्देश पोलीस ठाण्यात दाखल झालेले NC म्हणजेच अदखलपात्र गुन्ह्यांवर केवळ 48 तासांच्या आत त्वरित प्रतिसाद देऊन तक्रारदारांचे समाधान करणे हा आहे. अनेक वेळा अशा गुन्ह्यांमध्ये पोलिसांकडून कोणतीही कारवाई होत नसल्याने तक्रारदार असमाधानी राहत होते. त्यामुळे खोटे गुन्हे दाखल करण्याची प्रवृत्तीही वाढीस लागत होती. अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी NC गुन्ह्यांमध्ये पोलिसांनी 48 तासांच्या आत घटनास्थळी भेट देऊन घटनेची सत्य परिस्थिती जाणून घेऊन तक्रारदारास कायदेशीर मार्गदर्शन केले जाईल. या उपक्रमांमुळे ग्रामीण भागात पोलिसांचा वावर वाढेल, तसेच एनसीमधील आरोपींवर प्रतिबंधात्मक कारवाई करणे शक्य होईल. परिणामी दखलपात्र गुन्ह्यांना आळा बसेल. ही योजना समाजातील किरकोळ वाद वेळेत सोडून संभाव्य गंभीर गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्याचे कार्य करेल आणि नागरिकांमध्ये पोलीस दलावरील विश्वास वाढवण्यासाठी ही योजना मोलाची ठरेल. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयामध्ये आरक्षणाचे प्रणेते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात आज साजरी करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक श्री अंकुशराव आघाव सर, उपमुख्याध्यापक श्री श्याम गर्जे सर यांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. अत्यंत निर्मळ, निष्कपट आरक्षणाचे प्रणेते दीनानाथ अशा शब्दात उपमुख्याध्यापक श्री गर्जे सर यांनी राजर्षी शाहू महाराजांचे जीवन कार्य मनोगतातून विशद केले. अध्यक्षीय समारोपातून मुख्याध्यापक श्री आघाव सरांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री डोळे सर यांनी केले तर उपस्थितांचे आभार श्री ठोसर यांनी मानले. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बीड येथील संस्कार प्राथमिक विद्यालयात इयत्ता तिसरी चौथी विभागात छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका शोभाताई कुलकर्णी व प्रमुख पाहुण्या म्हणून मोराळेताई व विभाग प्रमुख गिरीसर यांची उपस्थिती होती. यावेळी मोराळेताई यांनी आपले मनोगतातून शाहू महाराजांचे जीवनकार्य विद्यार्थ्यांना अत्यंत सोप्या भाषेत समजावून सांगितले. तसेच काही विद्यार्थ्यांनी मनोगत देखील व्यक्त केले. मुख्याध्यापिका शोभाताई व विभाग प्रमुख गिरीसर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन साळुंकेताई यांनी तर आभार प्रदर्शन गिरीसर यांनी केले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.